Ambernath मध्ये गणपती बाप्पासमोरील मोदकाचा तब्बल 2,22,000 रुपयांचा लिलाव करण्यात आलाय. खाटूश्याम मित्रमंडळाकडून करण्यात आलेल्या या लिलावात Ambernath चे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या पत्नी डॉक्टर शिल्पा किणीकर यांनी सर्वाधिक बोली लावत हा मोदक खरेदी केलाय. खाटूश्याम मित्रमंडळाकडून बाप्पासमोर ठेवलेल्या महामोदकाचा विसर्जनाच्या दिवशी लिलाव करण्याची प्रथा आहे. या लिलावात आज 67,000 रुपयांपासून बोली सुरू करण्यात आली होती. यावेळी Ambernath चे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या कुटुंबियांनी लिलावात सहभागी होत बोली लावली आणि सर्वाधिक म्हणजेच 2,22,000 रुपयांची बोली लावत हा मोदक खरेदी केलाय. यानंतर आमदार साहेबांना आतापर्यंत 3 वेळा Ambernath करांनी आशीर्वाद दिला असून यंदाही बाप्पाच्या आशीर्वादाने ते चौथ्यांदा निवडून येतील असा विश्वास आमदार किणीकर यांच्या पत्नी डॉक्टर शिल्पा बालाजी किणीकर यांनी व्यक्त केला आहे.
खूपच आनंद वाटतोय, कारण हा नवसाचा मोदक म्हटला जातो आणि मी दरवर्षी प्रयत्न करते, पण माझा नंबर कधी लागला नाही आणि नेमका या वर्षी लागलाय, जेव्हा <laughs> तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 2 महिन्यांनी काय आपल्या महाराष्ट्रात. <laughs> तर मी खूप सौभाग्य मानते की 3 वेळा आमदार साहेब जिंकलेत. यावर्षी पण ह्या बाप्पाच्या आशीर्वादाने आपण पुढे चालूयात असंच आणि सगळ्यांचा आशीर्वाद राहील यांना हीच अपेक्षा करते.
तर खाटूश्याम मंडळाचे प्रमोद कुमार चौबे यांनीही लिलावानंतर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना शुभेच्छा दिल्यात.
श्री खाटू श्याम मंडल पिछले 15 सालों से लगातार ये मोदक का नीलाम होता है और लोगों की श्रद्धा आप लोगों ने यहाँ पे देखा पंडाल में, मतलब ऐसा जिसका भी गणेश जी भला करते हैं वो भला को देखते हुए जो जिसने भी ये मोदक लिया है उसका भगवान ने बहुत अच्छा किया है। ये मोदक नसीब से ही यहाँ पे लोग ले पाते हैं, कोशिश करके बहुत लोग आते हैं, लेकिन जिसको मोदक लिखा होता है लेने का, जिसके नसीब में होता है उसी को मिलता है। ये बप्पा का बहुत बड़ा आशीर्वाद है उसके ऊपर। डॉक्टर बालाजी किणीकर को मिला है ये आशीर्वाद। उनकी धर्मपत्नी श्रीमती शिल्पा बालाजी किणीकर ने पिछले 2-3 सालों से मोदक लेने की कोशिश कर रही थी, लेकिन मोदक नहीं ले पा रही थी। इस साल वो आके 1-1.5 घंटे से बैठी हैं। हम लोगों को मालूम नहीं था कि मोदक वो लेने वाली हैं, लेकिन अचानक बोली बोलते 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 उन्होंने मोदक लिया है। बप्पा उनका भला करेंगे। 3 बार से आमदार साहब आमदार हैं, चौथी बार आमदार होने के लिए उनको वरदान यहाँ से मिल चुका है। आगे पूरी Ambernath की जनता उनके साथ में रहेगी, ऐसी हम लोगों की शुभकामना है।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.